नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील 10 ते 15 दिवसापासून सर्वत्र पावसाने ओढ दिली आहे. त्यामुळं आपले जे काय खरीपातील किंवा जे काय फळबागा वगैरे आहेत या सर्वांवर पावसाचा खंडाचा परिणाम आपल्याला दिसून येत आहे. हवामानाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसामध्ये लवकरच पाऊस येणार आहे, परंतु दरम्यानच्या काळामध्ये आपल्या पिकांना जीवनदान देण्यासाठी या पावसाच्या खंडामध्ये आपल्याला काही उपाययोजना कराव्या लागतील. त्या उपाययोजनामध्ये आपण माहिती घेऊयात. मुख्यतः या पावसाच्या ताणामुळे झाडाच्या वाढीवर विपरीत परिणाम होत असतो. जी अन्नद्रव्य निर्मिती करण्याची जी काय क्रिया असते, प्रकाश संश्लेषण, तिचा वेग देखील मंदावतो. तसेच अधिक तापमानामुळे बाष्पीभवनाचा व श्वसनाचा वेग वाढतो. त्यामुळे झाडामध्ये जे काय उपलब्ध पाणी आहे या पाण्याचा लवकरात लवकर वापर होऊन झाडाला पाण्याचा तुटवडा भासतो व एकंदरीत काय तर झाडाच्या वाढीवर परिणाम होतो. झाडांना जे काय फुलं वगैरे येणार आहेत त्याच्यावर देखील परिणाम होतो. त्यामुळं या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पिकांचं रक्षण करण्यासाठी काही उपाययोजना आहेत. त्यामध्ये पहिली उपाययोजनामध्ये आच्छादनाचा वापर. आच्छादन म्हणजेच काय, तर जमिनीमध्ये जे काही उपलब्ध ओलावा आहे तो ओलावा बाष्पीभवनाच्या माध्यमातून हवेमध्ये जात असतो. तो जाऊ न देण्यासाठी जमिनीवर एखादा अडथळा टाकणे, ज्याला आपण आच्छादन म्हणतो. त्यामध्ये विविध पिकांचं काढणी झाल्यानंतर जो काय भुसा काड असतो तो आपण जमिनीवर टाकल्यानंतर जमिनीमध्ये जे काय ओलावा आहे तो ओलावा हवेमध्ये बाष्पीभवनाच्या माध्यमातून उडून जात नाही. तसेच आपल्याला कृत्रिम आच्छादनामध्ये पॉलिथिन पेपरचं आच्छादन देखील बऱ्याचशा आपण पिकामध्ये वापरत असतो. तर शेतकरी बंधूंनी दोन ओळीच्यामध्ये विविध आच्छादनाचा जे काय माध्यम आहेत ते आच्छादन टाकून जमिनीमधलं पाणी जमिनीमध्येच राहील याची आपण काळजी घ्यावी. त्यानंतर वखरणी करून आपण जमिनीमध्ये जे काही उपलब्ध पाणी आहे ते जमिनीमध्येच ठेवण्यास मदत करू शकतो. जमिनीमध्ये जे काही उपलब्ध पाणी आहे ते अत्यंत सूक्ष्म अशा छिद्रांमधून हवेमध्ये बाष्पीभवनाच्या माध्यमातून जात असते. तर आपण जमिनीवर आंतरमशागत केल्यामुळं त्या ठिकाणी मातीचं त्या त्या <clears throat> छोट्या छोट्या छिद्रावर एक आच्छादन तयार होते आणि जमिनीमध्ये जे काही उपलब्ध पाणी आहे ते जमिनीमध्येच राहण्यास मदत होते. तसेच या आंतरमशागतीमुळे तण निघून जाते आणि तण निघून गेल्यामुळे जे काही पाणी आपल्या जमिनीमधलं तण घेणार आहे ते पाणी आपल्या पिकासाठी उपलब्ध होते. त्यामुळे शेतकरी बंधूंनी या पावसाच्या खंडामध्ये विविध आंतरमशागतीचे कामं करून आपलं जमीन भुसभुशीत तणविरहित ठेवावी, जेणेकरून आपल्याला जे काही पाणी उपलब्ध आहे ते आपल्या पिकांनाच उपलब्ध होईल. त्यानंतर तिसरी उपाययोजना म्हणजेच संरक्षित पाणी देणे.
पिकांना अशा ताणाच्या कालावधीमध्ये पीक सुकत असतात. त्या काळामध्ये आपल्याकडे जे काय पाण्याचा साठा आहे त्यामध्ये विहिरीचं पाणी असेल, शेततळं असेल, जवळच एखादा नाला वगैरे असेल, तर त्या पाण्याचं आपण त्या ठिकाणाहून एक संरक्षित पाणी पिकाला ठिबक किंवा तुषारच्या माध्यमातून किंवा प्रवाही पद्धतीने दिल्यास पिकाला जीवनदान मिळते. तर शेतकरी बंधूंनी आपल्या आजूबाजूला जे काय पाण्याचा साठा आहे त्या साठ्यातून पुढील पाऊस येईपर्यंतच्या कालावधीमध्ये एक संरक्षित पाणी देऊन पिकाला जीवनदान द्यावे. त्यानंतर परावर्तकाचा वापर करून देखील आपण पाण्याचा बचत करत असतो. उष्णतेमुळे झाडाच्या पानामधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचं उत्सर्जन होत असते. तर असं उत्सर्जन थांबवण्यासाठी केओलिनसारखा परावर्तकाचा वापर आपण करू शकतो. केओलिन 7% म्हणजेच 7 <clears throat> kilo 100 litre पाण्यामध्ये मिक्स करून आपण फवारणी केल्यानंतर हे केओलिन पानाच्या थरावर एक पातळ मेणाचा थर तयार करतो आणि त्यामुळं पानामधील जे काय पाणी ट्रान्सपिरेशन क्रियेने हवेमध्ये जात असते ते पाणी पानामध्येच उपलब्ध राहतं आहे आणि झाड आपलं 10 ते 15 दिवस पाण्याअभावी तग धरते. तर आपण 10 लिटर पाण्यामध्ये 700 ग्रॅम केओलिन घेऊन फवारणी करून देखील आपण आपल्या झाडाला मदत करू शकतो. त्यानंतर पिकाच्या संवेदनशील अवस्थामध्ये पाणी देणे. विविध पिकांच्या विविध संवेदनशील अवस्था असतात, जशा फुलं येण्याची अवस्था असेल, शेंगा भरण्याची अवस्था असेल, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था असेल, तर अशा अवस्थामध्ये आपल्याला जर पावसाचा खंड असेल तर संरक्षित पाणी देऊन त्या झाडाला उत्पन्न वाढीसाठी मदत करता येते. त्यामुळं शेतकरी बंधूंनी प्रत्येक पिकाच्या संवेदनशील अवस्था ओळखून त्या संवेदनशील अवस्थामध्ये झाडाला एक पाणी देण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून त्यांचं उत्पन्नात चांगल्या पद्धतीनं आपल्याला वाढ अशा पद्धतीनं दिसून येईल. त्यानंतर अन्नद्रव्य फवारणीमधून देणे. मित्र हो, अशा पावसाच्या खंडामध्ये जमिनीमध्ये ओलावा नसल्यामुळं जमिनीमध्ये जे काही उपलब्ध अन्नद्रव्य आहेत ते देखील झाडाकडून शोषण कमी प्रमाणात होतं आहे. त्यामुळं आपल्याला ही अन्नद्रव्ये फवारणीच्या माध्यमातून झाडाला द्यावयाचे आहेत. त्यामध्ये जे विद्राव्य खतं आहेत त्यामध्ये 19-19-19 या ग्रेडचं जे काही विद्राव्य खत आहे ते 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण सोयाबीन किंवा कापूस या पिकावर फवारणीमधून दिल्यास झाडाला एक अन्नद्रव्याचा एक वेगळा पुरवठा आपल्याला करता येतो. तसेच पिकावरील पाण्याचा ताण कमी करण्यासाठी पोटॅशियम नायट्रेट, ज्याला आपण 13-0-45 नावाने ओळखतो, त्याची देखील आपण 1% साधारणतः 10 लिटरच्या पेट्रोल पंपाला 100 ग्रॅम या पद्धतीनं आपण या पोटॅशियम नायट्रेटची फवारणी घेऊन या पावसाच्या खंडामध्ये झाडाला एक आधार आपण देऊ शकतो. त्यानंतर अशा पावसाच्या खंडामध्ये किडींच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार होते. त्यामुळे शेतकरी बंधूंनी एकात्मिक पद्धतीनं सर्व किडीचं व्यवस्थापन करावं. त्यामध्ये मशागतीय पद्धत, जैविक पद्धत, यांत्रिकी पद्धत आणि नंतर आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर रासायनिक कीड नियंत्रणाची पद्धतीनं या किडींचं नियंत्रण करावं. कारण अशा पावसाच्या खंडामध्ये किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो आहे. तर कपाशीमध्ये रस शोषण करणाऱ्या किडींसाठी वेगवेगळ्या जे काही रासायनिक कीटकनाशकं आहेत त्यांची आलटून पालटून आपण फवारणी घ्यावी. तसेच आपल्याकडचं जे सोयाबीन एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे, त्या सोयाबीनमध्ये देखील आपल्याला चक्री भुंगा किंवा पाणी खाणाऱ्या आळ्या, या आळ्यासाठी विविध कीटकनाशकांची आपण आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडल्यानंतर फवारणी घेऊन नियंत्रण करावं. तर शेतकरी बंधूंनी लवकरच पाऊस येणार आहे, फक्त दरम्यानच्या काळामध्ये आपल्या पिकांना जे जीवनदान देण्यासाठी वरील उपाययोजनाची अंमलबजावणी करून आपलं उत्पन्न वाढवावे अशी विनंती करतो. धन्यवाद.